नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत मटार कचोरी. मस्त खुसखुशीत अशा मटार कचोरी आपण आज बनवणार आहोत. तर चला पटकन रेसिपी सुरू करूया. मटार कचोरी बनवत आहोत आपण. मटार कचोरी बनवण्यासाठी आता आपण इथे एक परात घेतलेली आहे, मैदा घेतलेला आहे दोन वाटी, चाळून घेतलेला आहे मैदा. हा मैदा अर्धा किलो आहे. मैद्याऐवजी तुम्ही एक कप मैदा एक कप गव्हाचं पीठ वापरलं तरी चालेल, पण पूर्ण आपण मैद्यामध्ये बनवत आहोत कचोरी. याच्यामध्ये तेल घालणार आहोत आपण चार चमचे. चवीनुसार मीठ घालूया, अंदाजे जास्त घालायचं नाहीये. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. तेल घातलेलं आहे आपण मोहन म्हणून. आपण इथे तेल गरम करून घेतलेलं नाहीये, कच्चंच तेल घातलेलं आहे. आता पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. आधी तेलामध्ये तेल आणि मीठ हे मिक्स करून घ्यायचं आहे पिठामध्ये चांगलं. आता पीठ आपण तेलामध्ये चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आपण मोहन घातलेलं ना, त्या तेलामध्ये पीठ आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. एक एक दोन मिनिट चांगलं पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पीठ जेव्हा आपण असं मूठमध्ये घेतो ना, तेव्हा असा गठ्ठा झाला पाहिजे, तेव्हा समजायचं आपलं पीठ बरोबर झालेलं आहे, तेलामध्ये मिक्स झालेलं आहे व्यवस्थित आणि आपलं मोहन पण बरोबर आहे तेलाचं. आता आपण यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालूया. एकदम पाणी घालायचं नाही, थोडं थोडं करून घालायचं आहे. आणि पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. थोडं सॉफ्ट असं पीठ मळायचं आहे, मऊसर. जास्त घट्ट पीठ मळायचं नाही आहे आणि जास्त पातळ पण मळायचं नाही आहे. एकदम मऊसर असं पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. थोडं थोडं पाणी घालून आपण पीठ मळून घेतलेलं आहे, पण तुम्ही बघू शकता पीठ अजून चिकट आहे. आता आपल्याला पीठ हे चांगलं मळायचं आहे. कमीत कमी दोन ते चार मिनिटं आपल्याला पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. परातीमध्ये घ्या किंवा तुम्ही असा ओट्यावर घेत असाल तर ओट्यावर घ्या, पण पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे आपल्याला, त्याला सॉफ्ट करायचं आहे मळून मळून. इथे पीठ आपण चांगलं मळून घेतलेलं आहे. तीन ते चार मिनिट आपण पीठ चांगलं मळून घेतलेलं आहे. पीठ सॉफ्ट करायचं करायचं आहे मळून, बिलकुल घट्ट वगैरे राहिलं नाही पाहिजे किंवा पातळ पण नाही झालं पाहिजे. पीठ मळून मळून चांगलं सॉफ्ट करायचं आहे एकदम. तुम्ही बघू शकता पीठ एकदम सॉफ्ट झालेलं आहे.
आता आपलं इथे पीठ मळून झालेलं आहे. एक कपडा ठेवायचा आहे आणि हे पीठ झाकून ठेवायचं आहे आपल्याला. उघडं ठेवायचं नाही पीठ, नाही तर मग ते कडक होऊ शकतं वरची हे कवर, त्यामुळे कपडा घालून झाकून ठेवायचं पीठ. आता आपण पहिले ना मसाला करून घेणार आहोत. एक मसाला करायचा आहे आपल्याला. इथे पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये आपण एक चमचा जिरा घालत आहोत. धने आहेत, अख्खे धने ते घालत आहोत. बडीशेप आहे आणि इथे दहा ते बारा काळी मिरी आहेत अख्ख्या, त्या घालत आहोत. आपण द एक चमचा जिरा घेतलेला आहे. धने आपण चमच्याच्या मानाने दीड चमचा आहे, तसेच बडीशेप पण एक ते दीड चमचा आहे. दहा ते बारा काळी मिरी आहे. आता हे थोडे ना भाजून घ्यायचं आहे आपल्याला हलकं. आता इथे मसाला आपला भाजून घेतलेला आहे आपण चांगला, जास्त काळपट करायचा नाही आहे. मसाला आपला भाजून झालेला आहे, आपण तो काढून घेऊया. आता इथे पॅन गरम आहे आपला. पॅनमध्ये आपण एक चमचा तूप घालूया. पॅनमध्ये तूप विरघळलेलं आहे, एकच चमचा तूप घातलेला आहे. आता आपण वाटाणे घेतलेले आहेत. हे मटार आहेत, फ्रेश मटार आहेत. सध्या मार्केटमध्ये फ्रेश मटार तुम्हाला मिळतील. आपले हे फ्रेश मटार आहेत, फ्रोझन नाही आहेत. हे मटार आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत, चांगले शिजवायचे आहेत आपल्याला मटार थोडे. इथे आपण एक वाटी मटार घेतलेले आहेत. मटार आपल्याला तुपावर चांगले भाजून घ्यायचे आहेत, स्लो गॅसवर भाजायचे आहेत. स्लो गॅसवर चांगले परतून घ्यायचे आहेत. नंतर झाकण ठेवून यांना चांगलं हलकं शिजवून घ्यायचं आहे. सॉफ्ट होणार ते झाकण ठेवल्यावर, कारण हे फ्रेश मटार आहे त्यामुळे त्यांना शिजायला वेळ लागत नाही. पण आता यांना ना झाकण ठेवूया आणि शिजायला ठेवूया. गरज असल्यास तुम्ही पाणीचा शिंपडा असं जास्त पाणी घालू नका, फक्त शिंपडा पाणी गरज असल्यास, नाही तर ते असेच पण शिजतील. आता आपण याच्यावर झाकण ठेवूया आणि मटार चांगले वाफेवर शिजवून घेऊया. इथे मटार आपण पाच ते सहा मिनिटं स्लो गॅसवर शिजवून घेतलेले आहेत, झाकण ठेवून शिजवून घेतलेले आहेत. जर मटार शिजत नसतील तर पाणी शिंपडायचं, पाणी शिंपडून झाकण ठेवून शिजवून घ्यायचं. आपले मटार आता शिजलेले आहेत, हे बघा आपले हे मटार शिजलेले आहेत. गॅस बंद करूया. आता हे थंड करायचे, थंड करून आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचे, जाडसर वाटायचे, पा पेस्ट करायची नाही आहे. पहिले हे थंड करायचे, थंड करून वाटायचे. आता इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे मसाले भाजून ठेवले होते, जिरा, धने आणि बडीशेप, काळी मिरी, ते वाटून घेणार आहोत आपण. एकदम जाडसर जाडसर वाटायचे, खरखरीत असं वाटायचं आहे, बा पावडर करायची नाही आहे. आपण हे पहिले वाटून घेऊया. अशा प्रकारे जाडसर वाटायचं आहे, एकदम पावडर करायची नाही आहे, जाडसर राहायला पाहिजे. आता आपण इथे एक पेस्ट करून घेणार आहोत. पेस्ट करण्यासाठी आपण इथे चार मिरची घेतलेली आहेत, हिरव्या मिरच्या, एक ते दीड इंच आला आहे आणि कोथिंबीर आहे. आपण इथे पेस्ट करून घेणार आहोत. इथे पेस्ट करण्यासाठी इथे चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कमी तिखटवाल्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही तिखटवाल्या मिरच्यासुद्धा घेऊ शकता, पण मी इथे कमी तिखटवाल्या मिरच्या घेतलेल्या आहेत. अर्ध एक इंच आला घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी घालूया आणि याची पेस्ट करून घेऊया. आपण इथे आला, मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट करून घेतलेली आहे. जास्त पण पाणी घालायचं नाही, पण पेस्ट बारीक करून घ्यायची चांगली. आता आपण हे बाजूला ठेवूया. मिक्सरचा भांडा मी तोच घेत आहे. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे वाटाणे हे करून घेतलेले, शिजवून घेतलेले ते घालणार आहे. आणि ते वाटाणे पण आपल्याला जाडसर वाटायचे आहेत. जर तुम्हाला वाटायचे नसले तर तुम्ही स्मॅशसुद्धा करू शकता त्याच पॅनमध्ये, पण आपण इथे जरा ना मिक्सरला वाटून घेणार आहोत. आता इथे मटार आपण वाटून घेतलेले आहेत, जाडसर ठेवायचे, जास्त बारीक पातळ असे वाटायचे नाही आहेत, थोडे जाडसर राहिलेच पाहिजेत दाणे दाणे. आता गॅसवर आपण पॅन ठेवलेला आहे, परत तोच पॅन ठेवला आहे मी, वेगळा पॅन ठेवलेला नाही आहे. त्याच्यामध्ये तूप घालूया आपण, एक ते दीड चमचा आपण तूप घालणार आहोत. इथे आपण तूप घातलेलं आहे, तूप विरघळलेलं आहे. आता आपण पहिले जे मसाले वाटले होते, सुके मसाले, काळी मिरी, धने, बडीशेप आणि जिरा, ते घालणार आहोत आपण. हलकं हलकं परतून घ्यायचं आहे, गॅस स्लोच ठेवायचा आहे, फास्ट ठेवायचा नाही आहे. याच्यामध्ये आपण जी पेस्ट केली होती ती घालूया. त्याचबरोबर जे वाटाणे वाटले होते ते पण घालूया. मिक्स करून घेऊया आता हे चांगलं. आणि गॅस स्लोच ठेवायचा आहे, फास्ट ठेवायचा नाही आहे. आता हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे आपण. यामध्ये आपण मीठ घालणार आहोत चवीनुसार. साखर मी अगदी चिमूटभर घालत आहे, नाही घातली तरी चालेल. आपण यामध्ये थोडंसं लाल तिखट घालणार आहे, अगदीच थोडंसं. आता हे सगळं ना चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. एक दोन मिनिट चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला. हे स्लो टू मीडियम गॅसवरच परतून घ्यायचं आहे, फास्ट गॅस ठेवायचा नाही आहे. आता इथे आपण सारण चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. गरज असल्यास पाण्याचा थोडा हपका मारून एखाद दोन मिनिट शिजवून घ्यायचं असेल तर तुम्ही शिजवून घेऊ शकता, पण पाण्याचा हपका मारायचा आणि हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे.
आपण यावर पाण्याचा थोडासा हपका मारूया. गॅस मी स्लोच ठेवलेला आहे. हे मसाले सर्व मिक्स झाले पाहिजेत, चांगले एकजीव झाले पाहिजेत, म्हणजे आपलं हे जे मिश्रण आहे, सारण आहे, ते चांगलं बनलं पाहिजे. नुसतं परतून नाही घ्यायचं आहे, म्हणून मी पाण्याचा थोडा हपका घालून चांगलं परतून घेत आहे. आपलं हे सारण आता तयार झालेलं आहे. कमीत कमी चार ते चार ते पाच मिनिट मी हे सारण चांगलं भाजून घेतलेलं आहे. हे सारण चांगलं भाजून घ्यायचं आहे, पाण्याचा हपका टाकायचा पाहिजे तर, पण चांगलं सारण हे परतून घ्यायचं आहे. मसाले वगैरे चांगलं परतून घ्यायचं आहे. सारण चांगलं भाजलं गेलं पाहिजे, म्हणजे आतमधलं फिलिंग चांगलं होतं आणि कचोरीला पण चव येते आतल्या फिलिंगमुळे. आता हे आपलं सारण चांगलं भाजलं गेलेलं आहे. आपण हे आता थंड करून घेऊया. आता इथे आपण पहिले कपडा काढून टाकूया गोळ्यावरचा. आपलं जे मटरचे सारण आहे ते थंड करायला ठेवलेलं आहे. आता इथे तुम्ही गोळा बघू शकता, एकदम सॉफ्ट गोळा आहे. आपल्याला याला जरा हलका मळून घ्यायचा आहे आणि याचा एकदम छोटासा गोळा आपल्याला घ्यायचा आहे. एक छोटा गोळा असतो ना तेवढा घ्यायचा आहे, पेढ्यासारखा. त्याला हलका हातावर असं मळून घ्यायचं आहे आणि याची ना पारी बनवायची आहे आपल्याला. तुम्हाला लाटून घ्यायचं असेल तर तुम्ही लाटून घेऊ शकता. आपल्याला याची पारी बनवायची आहे, पण हातावर बनवायचे अशा प्रकारे वाटी टाईप, जसं आपण पुरणपोळीसारखंच हे बनवतो त्याप्रमाणे. गरज असल्यास पीठ लावा तुम्ही. छोटंसं आपण एक पिठाच्या गोळ्याला शेप दिलेला आहे वाटी टाईप. आता याच्यामध्ये थोडंसं सारण घ्यायचं, जास्त सारण पण भरायचं नाही, छोटासा गोळा बनवून घ्यायचा आहे. अगदी पुरणपोळीला भरतो तसं भरपूर असं सारण भरायचं नाही आहे, आपण कचोरी बनवत आहोत, त्यामुळे छोटासा गोळा बनवून घ्यायचा आहे, तो ठेवायचा. आणि हा जो गोळा आहे याला दाबत दाबत हा गोळा वरती करत जायचा. सर्व बाजूने पीठ वरती आलं पाहिजे आणि गोळा आतमध्ये गेला पाहिजे. तुम्हाला जर जास्त वाटत असेल गोळा तर तुम्ही वरून पीठ थोडं काढून टाका. एक्स्ट्रा पीठ आहे ते मी काढून टाकले. आता आपण याला दाबूया हाताने. लाटून घ्यायचं असेल तर तुम्ही लाटूनसुद्धा घेऊ शकता, फक्त एकदा दोनदाच फक्त लाटणं फिरवायचं आहे, जास्त फिरवायचं नाही. पण शक्यतो या हातावरच कचोऱ्या थापल्या जातात.
इथे आपली एक कचोरी तयार झालेली आहे. आता आपण बाकीच्या पण कचोऱ्या तयार करून घेऊया. आधी इथे आपण काही कचोऱ्या बनवून घेतलेल्या आहेत, एकदम व्यवस्थित अशा काही कचोऱ्या आपण बनवून घेतलेल्या आहेत. आता आपण या तळून घेऊया. इथे कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. जेव्हा मी कचोऱ्या बनवत होते तेव्हाच तेल गरम करायला ठेवलं होतं स्लो गॅसवर. स्लो गॅसवर तेल गरम करायला ठेवायचं म्हणजे बरोबर तेवढ्या टायमिंगमध्ये तेल व्यवस्थित गरम होतं. आता कढईमध्ये जेवढ्या राहतील तेवढ्या मी कचोऱ्या याच्यामध्ये सोडणार आहे. इथे कढईमध्ये मी चार कचोऱ्या सोल सोडलेल्या आहेत. आता तेल आपलं हलकं गरम झालेलं आहे चांगलं मीडियम गॅसवर वगैरे. मीडियम गॅस ठेवला आहे मी आता सध्या. कचोऱ्या चांगल्या सेट व्हायला द्यायच्या, तोपर्यंत चमचा लावायचा नाही तेलामध्ये, त्या व्यवस्थित सेट होणार, लगेच चमचा लावायचा नाही. आपण इथे तुम्ही बघू शकता आपण चार कचोऱ्या याच्यामध्ये टाकलेल्या आहेत. हलक्या बदामी रंगावर आपल्याला या चांगल्या तळून घ्यायच्या आहेत. मीडियम गॅसवर तळायच्या आहेत त्यांना. आता इथे बदामी रंगावर आपल्या कचोऱ्या चांगल्या फ्राय झालेल्या आहेत. मीडियम गॅसवर फ्राय करून घ्यायच्या, जास्त फास्ट गॅस ठेवायचा नाही कारण कचोरी करपू शकते बाहेरून. बदामी रंगावर या फ्राय करून घ्यायच्या चांगल्या. आता ह्या आपल्या फ्राय झालेल्या आहेत, आपण काढून घेऊया त्या. नितळून घ्यायचे आणि कचोऱ्या आपण बाहेर काढून घेऊया. याच्यापेक्षा लाल करायच्या नाही आहेत आपल्याला, बदामी रंगावरच तळून घ्यायचे आहेत. आता आपण बाकीच्या पण कचोऱ्या फ्राय करून घेऊया. इथे आपण कचोऱ्या नंतर घातल्या होत्या त्या पण चांगल्या बदामी रंगावर आलेल्या आहेत. स्लो टू मीडियम गॅसवर कचोऱ्या चांगल्या तळून घ्यायच्या, जास्त फास्ट गॅस ठेवायचा नाही आहे. आता आपल्या या कचोऱ्या चांगल्या फ्राय झालेल्या आहेत, आपण या काढून घेऊया. इथे आपल्या सर्व मटार कचोऱ्या तळून झालेल्या आहेत. एकदम मस्त खुसखुशीत अशा मटार कचोऱ्या तळून झालेल्या आहेत. तुम्ही करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला Subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.